नमस्कार मंडळी, निसर्ग आपला परिसर आपला या मराठी न्यूज वेब सिरीजमध्ये मित्रांनो आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, बघू शकता आज आपण कुठे आलेले आहोत ते. यदा कदाचित आपण ओळखलं असेल कुठे आलेलो आहोत आपण. बऱ्याचशा लोकांनी ओळखलं असेल की आपण कोणत्या ठिकाणाला आज सफर आपण करणार आहोत, केलेली आहे. तर मित्रांनो, आज आपण भिगवण या ठिकाणं उजनी धरणाला त्या ठिकाणी आपण भेट दिलेली आहे. त्या धरणाबद्दल, धरणाचा इतिहास, धरणाबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी आपण मित्रांनो हा ब्लॉग बनवत आहोत. तर त्या ठिकाणची आपण सफर करणार आहोत.